पराठे बनवायचं म्हणलं की जास्त ताप वाटतो का? परंतु मला तरी असं वाटत नाही, कारण की याचं कारण असंच आहे की पराठे बनवले की बाकीचा कोणताही स्वयंपाक नाही बनवला तरी चालतो. म्हणजे पराठे बनवले की ह्याच्यासाठी आपल्याला आमटी भाजी असं काही बनवावं लागत नाही. एखादी कोणती तरी चटणी बनवली किंवा तीही नाही बनवली तरी चालते. सॉस बरोबर पराठे एक नंबर लागतात. म्हणूनच पराठे बनवायचं म्हणलं की मी तर उत्साहाने तयार होते, बाकीचा कोणताही स्वयंपाक बनवावा लागत नाही, अगदी भातसुद्धा बनवावा लागत नाही. आणि सगळ्यांचा आवडीचा विषय असला की असं गरम पराठ्यावरती तूप घालून जरी दिलं तर ते आवडीनं खातात. आणि कुणाला आवडत नाही पराठा असं मला तरी वाटत नाही कोणी असेल. परंतु आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जी पराठ्याची रेसिपी शेअर केलेली आहे त्याच्यासोबत पुदिना आणि कोथिंबीरीची चटणी बनवलेली आहे. ज्यांना सॉस खायला आवडत नाही पराठ्यांसोबत त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे आणि झटपट तयार होते. याच्यासाठी वेगळं काही बनवावं लागत नाही, अगदी सहजरित्या बनवू शकेल अशी ही पुदिना चटणीची रेसिपी आहे, तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे पुदिना इथं मी साधारणतः एक वाटीभर आहे आणि त्याच्यात थोडंसं जास्त इथं कोथिंबीर वापरायची, म्हणजे काय होते पुदिन्याची टेस्ट जास्त येऊ नये याच्यासाठी कोथिंबीर जास्त वापरायची. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. लसणाच्या इथं साधारणतः आठ ते दहा पाकळ्या घेतलेल्या आहेत, आल्याचा एक छोटा तुकडा घेतलेला आहे आणि इथं मी मीठ घेतलेलं आहे, जे काळं मीठ आहे ते आणि सेंधव मीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे मीठ आहे ते तुम्ही वापरू शकता. आता मी इथं काळं मीठ जास्त टेस्टी चटणी व्हावी याच्यासाठी वापरत आहे, छान लागतं म्हणून. आणि सोबतच इथं फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. आता डाळी का वापरायची, कारण की जी चटणीचं बाइंडिंग असतं ना, अगदी पाणी वेगळं आणि जे चटणीचं कन्सिस्टन्सी मेंटेन राहण्यासाठी याच्यामध्ये फुटाण्याची डाळ वापरायची. अगदी मस्त टेस्ट छानही लागते फुटाण्याच्या डाळीमुळे. आता हे जे सगळं साहित्य आहे ते एका मिक्सरच्या जारमध्ये भांड्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आणि पाणी ॲड करायचं. तर तुम्हाला जशी चटणी हवी आहे, घट्टसर हवी असेल तर कमी पाणी ॲड करा आणि थोडीशी पातळ चालत असेल तर थोडंसं जास्त पाणी ॲड करून अशी फाईन पेस्ट, अगदी मस्त बारीक पेस्ट बनवून घ्यायची. आता याच्यामध्ये डाळ वापरल्यामुळे याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी स्मूथशी अशी पेस्ट बनवून तयार होते आणि चटणी टेस्टलाही छान लागते. म्हणून इथं फुटाण्याची डाळ थोडी वापरायची याच्यामध्ये आणि पाणी अजिबात याच्यामध्ये वेगळं असं तुम्हाला झालेलं दिसणार नाही. म्हणून इथं अशा पद्धतीने चटणी बनवली की छान टेस्टी लागते आणि याच्यामध्ये काळं मीठ वापरलं की नाही काय विचारायलाच नको, एवढी छान टेस्ट लागते. आणि सोबतच याच्यामध्ये मी आमचूर पावडर आणि चाट मसाला घातलेला आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे. इथं साधारणतः अर्धा अर्धा चमचा मी इथं आमचूर पावडर अर्धा चमचा आणि अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. अगदी मस्त अशी चटपटीत चटणी व्हावी म्हणून. आता चटणी तर बनवून झालेली आहे. परत आपण इथं आता बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता बटाटे उकडत असताना याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून बटाटे उकडले की त्याच्या साली अशा पटकन निघतात आणि बटाटेही पटकन शिजले जातात, सोबतच ते चवीलाही लागतात. म्हणून नेहमी उकडून घेत असताना बटाट्यांमध्ये मीठ टाकायचं. आता पहिल्यांदा तर इथं आलं आणि लसूण मी खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहे.
पेस्ट आपण इथं अजिबात वापरत नाही, फ्रेश इथं आपण आलं लसूण चेचून घेतलेलं आहे तेच वापरणार आहे. कोथिंबीर भरपूर सारी इथं मी चिरून घेतलेली आहे, अगदी बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर. चवीनुसार मीठ घ्यायचं, इथं मी एक चमचाभर मीठ घेतलेलं आहे आणि हिंग वापरायचं आहे, अगदी थोडासा हिंग मी इथं घेतलेला आहे. आणि जे लाल तिखट तुम्ही घरी वापरता जेवणासाठी ते इथं वापरायचं आहे, ते नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीही वापरू शकता, परंतु लाल तिखट घातले की छान टेस्टी बनतात म्हणून मी इथं लाल तिखट घेतलेलं आहे. आणि सोबतच इथं आपण गरम मसाला घेतलेला आहे, साधारणतः दोन चमचे गरम मसाला आणि दोन चमचे लाल तिखट घ्यायचं आहे. आता अशी बारीक जी किसणी असते आपल्या घरामध्ये आलं किसायची, त्या किसणीच्या मदतीने हे सगळे बटाटे आहेत ते किसून घ्यायचे. असं का करायचं, कारण की पराठा लाटत असताना तो फुटू नये किंवा मोठा मोठा जो बटाट्याचा भाग राहतो शिल्लक तो राहू नये म्हणून अगदी बारीक असा किसून व्हावा म्हणून आपण इथं लहान किसणीचा वापर करायचा. आणि परत आपल्याला ते मॅश करावं लागत नाही म्हणून अगदीच पहिल्यांदाच इथं बारीक किसणीचा वापर करून हा सगळा बटाटा आपण किसून घेणार आहे. ज्यावेळेस मोठा मोठा बटाटा राहतो शिल्लक त्यावेळेस पराठा लाटत असताना थोडा प्रॉब्लेम होतो, लाटताना व्यवस्थित लाटता येत नाही म्हणून असं बारीक किसून घ्यायचा. आता याच्यामध्ये जे आपण सगळं साहित्य घेतलेलं आहे की नाही ते ॲड करून घ्यायचं. आता कोथिंबीर जास्त वापरली की रंगही खूप छान येतो पराठ्याला. आता हे जे सगळं साहित्य आहे की नाही अगदी सहज घरामध्ये सगळ्यांच्या उपलब्ध असतं, याच्यामध्ये एक्स्ट्रा असं काही आपल्याला वापरावं लागत नाही. अगदी सहज सोपा हा पराठा बनवून तयार होतो. ज्यावेळेस शाळेला मुलांना डब्याला द्यायचा असतो त्यावेळेस तुम्ही रात्री बटाटे वगैरे शिजवून ठेवले फ्रीजमध्ये तर सकाळी उठून तुम्ही सहजरित्या अगदी हे बनवू शकता. हा नाश्त्याचा प्रकार इन्स्टंट होणार आहे असं मला तरी वाटतं. आणि याच्यासोबत मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की एखादी चटणी किंवा सॉस बरोबरही खाल्लं जातं, जास्त काही आपल्याला वेगळं बनवावं लागत नाही आणि मुलांनाही खूप आनंद होतो असं वेगळं काहीतरी त्यांच्या डब्याला भेटलं तर. आता याच्यामध्ये मी हळद ॲड केलेली आहे. आता हळदीमुळं काय होतं, रंगही छान येतो आणि स्टफिंग आहे ते छान दिसतं आणि पराठाही खूप सुंदर दिसतो म्हणून इथं हळदीचाही वापर केलेला आहे. आता हे जे सगळं साहित्य आहे की नाही ते एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून जे मसाले वगैरे आहेत की नाही ते व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित लागले पाहिजेत आणि पराठा खात असताना आपल्याला एकीकडे चटणी मीठ असे लागू नये म्हणून हे जे सगळं साहित्य आहे की नाही बटाट्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीनं मी आता हातानंच हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवत आहे असा गोळा तयार होतो. असा गोळा तयार झाला ज्यावेळेस आपण पुरणाचा गोळा कसा बनवतो पुरणपोळी बनवण्यासाठी तसा हा गोळा बनवून तयार होतो. असा गोळा बनवून तयार झाला की पराठे असे मस्त काटापर्यंत याचं हे जे सारण आहे पुरण आहे ना ते जातं आणि अगदी मस्त पुरणपोळीसारखा फुगतो टमटमीत. सुरुवातीलाच तुम्हाला दाखवलेलं आहे की कसा मस्त टमटमीत असा पराठा फुगून तयार होतो. परत आपल्याला इथं कणिक मळून घ्यायची आहे.
कणिक मळत असताना थोडीशी कठीणच मळायची, अगदी जास्त मऊसूत अशी मळायची नाही, म्हणजे पराठा लाटण्यासाठी आपल्याला सोपं जातं. आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, हळद टाकून घेतलेली आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचाभर असा ओवा टाकायचा आहे, जेणेकरून काय होईल, आपल्या पोटासाठीही सुखस्पद होईल असा हा पराठा, म्हणून इथं ओवाही टाकलेला आहे मी पिठामध्ये. नंतर याच्यामध्ये तेल ॲड करायचं. अगदी मस्त खुसखुशीत पराठा होण्यासाठी पीठ मळत असताना त्याच्यामध्ये दोन चमचे तेल वापरायचं आहे. परत आता हे सगळं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी मळतो कणिक त्याचप्रमाणे इथं मळून घ्यायची. अगदी मस्त असा हाताचा वापर करून पुरेपूर हाताचा वापर झाला पाहिजे अशा पद्धतीनं अगदी व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. साधारणतः आपल्याला मी इथं दाखवत आहे एवढं कठीण मळून घ्यायचं, जेणेकरून काय होणार ते जास्तही भिजल्यानंतर मऊ व्हायला नको पीठ, म्हणून आधीच मळत असताना अशा पद्धतीनं थोडंसं कठीणच मळून घ्यायचं. आता नंतर इथं अर्ध्या तासानंतर आपल्याला इथं पराठे बनवण्यासाठी घेतलेले आहेत मी, आणि आपल्याला जेवढा हवा आहे तेवढा आपण इथं चपातीच्या कणकेचा गोळा करून घ्यायचा. म्हणजे पराठा ज्याप्रमाणे तुम्ही मोठा बनवणार आहे, छोटा बनवणार आहे त्याप्रमाणे इथं तुम्ही घेऊ शकता. आता मी मोठे मोठेच पराठे बनवून घेत आहे, लहान लहान बनवत कोण खेळत बसणार इथं, आपण काही घरातच खाणार आहे, कुठं आपल्याला इथं मा द्यायचे नाहीत बाहेर ऑर्डरसाठी, म्हणून इथं मी मोठे मोठे बनवून घेत आहे. आणि गोळाही मोठाच घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सारणही तेवढ्याच आकाराचं म्हणजे तेवढ्याच मापाचं भरून घेतलेलं आहे, अगदी मोठ्या आकाराचं. आणि परत असं मस्त ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीचा जो गोळा असतो तो मिटवून घेतो ना अगदी व्यवस्थित काळजीनं, त्याचप्रमाणे इथं आपल्याला पराठ्याचंही करायचं आहे, जेणेकरून पराठा अगदी मस्त पुरणपोळीसारखा फुगला पाहिजे. इथं असं अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा. जर वाटत असेल की हो चिटकत आहे पळपुटाला किंवा लाटण्याला, तर त्याच्यावरती थोडंसं पीठ जास्त टाकून घ्यायचं, म्हणजे काय होणार चिकटणार नाही. आणि जो पुरणाचा म्हणजे बटाट्याचा भाग आहे तो असं उचलून वरती येतो ज्यावेळेस चिकटला जातो पराठा. अशा पद्धतीनं आता फायनली हा पराठा लाटून झालेला आहे आणि काटापर्यंत याचं स्टफिंग गेलेलं आहे, तुम्हाला आता इथं लक्षात आलंच असेल. आता परत इथं मी तवा गरम करून घेतलेला आहे गॅसवरती. हा लोखंडी तवा आहे. एकाच तव्यावरती मी सगळे पदार्थ बनवते, म्हणजेच पुरणपोळीपासून पराठा, चपाती, भाकरी, अगदी आंबोळीसुद्धा याच्यावरतीच बनवते, म्हणून हा अगदी फेवरेट तवा आहे. लोखंडी तवा असल्यामुळे हेल्दी आहेच, सोबत याच्या एका तव्यावरती सगळे पदार्थ बनवले जाऊ शकतात, त्यामुळे ऑल इन वन असं ह्या तव्याचं काम आहे. मला तरी वाटतं सगळ्यांच्या घरी हा तवा असायलाच हवा आणि असा मस्त हेल्दी तवा असेल तर आपल्यालाही कंटाळा वाटत नाही सतरा तवा सांभाळण्याचा. एक तवा असेल तर सगळं काम होऊन जातं. आता याच्यावरतीच असा मस्त पराठा आपण इथं शेकून घेत आहे. मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आणि रंगही तुम्ही पाहिला असेल, आपण ज्यावेळेस पिठामध्ये हळद घालतो तर याचा रंगही खूप छान दिसतो, अगदी चपातीसारखा वाटत नाही, पराठा छान उठून दिसतो, पुरणपोळीसारखा दिसायला लागतो. आणि याच्यातील जे स्टफिंग आहे याच्यामध्ये आपण मसाले, कोथिंबीर वगैरे वापरल्यामुळेही खूप छान दिसतो. अशा पद्धतीने फायनली हे पराठे बनवून तयार झालेले आहेत. आता मी जास्त याच्यामध्ये स्टफिंग वापरलेलं आहे, त्यामुळे त्यामुळे हे पराठे जाडजूड बनलेले आहेत. एक पराठा खाल्ला तरी पोट भरलंच पाहिजे. फायनली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.